राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकरतर्फे सन्मान नवदुर्गांचा कार्यक्रम साजरा. सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सन्मान नवदुर्गांचा हा कार्यक्रम राबविण्यात आला. प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी, दिव्यांग, शेतकरी, उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. माननीय राधिका हरगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित तबस्सुम मुल्ला, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्यामार्फत सांगली, मिरज, कुपवाड शहरात हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी सन्माननीय महिला पदाधिकारी ॲडव्होकेट जुलेखा दाऊद मुतवल्ली, सौ छाया हिराचंद सुतळे, सांगली निर्भया पथक PSI, सौ देविना निमिष माने, मुख्याध्यापिका, स्कायलार्क इंग्लिश स्कूल कुपवाड, सौ प्रियांका सूर्यकांत पाटील, आरोग्य अधिकारी कवलापूर, कुमारी पुष्पा विलास सोनवणे, सौ सुलभा संभाजी पाटील, सौ राजी प्रशांत देवकुळे, सौ सीमा श्रीकांत कांबळे, सौ सिमरन इम्रान मुल्ला, सौ रेश्मा शेख यांचा, त्याचप्रमाणे पत्रकार नीता पाटील यांचा शाल व श्रीफळ आणि प्रमाणपत्र व बुके देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला पदाधिकारी वंदना चंदन शिवे, राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष नीता औटी, तालुका अध्यक्ष सुजाता मोरे, मिरज शहर उपाध्यक्ष अल्पसंख्याक माधुरी म्हेत्रे, उपाध्यक्ष राणीताई सावंत, मिरज महिला तालुका कार्याध्यक्ष प्रणिती हिंगलगे, युवती शहर जिल्हाध्यक्ष सुमन देवकुळे, निलोफर मुतवल्ली आदी महिला उपस्थित होत्या.
खूप महत्त्वाचा सन्मान आहे असं मी म्हणेन, कारण आपण ज्या ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तयार झालो, हा शाहू, फुले, आंबेडकर असा सर्व धर्मसमभाव असलेला हा महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि या इतिहासामध्ये तुम्ही नवदुर्गांचं सिलेक्शन करताना पण अगदी सर्वजणांचा समावेश केला, त्याबद्दल सगळ्यात आधी मनपूर्वक धन्यवाद. म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचं हे न ठेवता खरंच सामाजिक कार्यामध्ये सामाजिक कार्य जे चांगल्या पद्धतीने करतायत, झोकून देऊन काम करतायत, त्यांना पुन्हा एकदा अजून छान काम करण्याची संधी म्हणजे प्रेरणा मिळते. तो जो सन्मान आहे हा सन्मान आठवणीत ठेवण्यासारखा सन्मान असतो. प्रत्येक स्त्रीला आपल्या केलेल्या कामाचा गौरव व्हावा असं वाटत असतं आणि जो तुम्ही केला त्याबद्दल आम्ही नवदुर्गा 9 जणींकडून मी सर्वांमार्फत आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.